रामजी पाडा येथे सीईओ मीनल करनवाल यांची भेट. अडावद येथून चार किमी अंतरावर वसलेले रामजी पाडा वस्तीवर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ मीनल करनवाल यांनी नुकतीच भेट देऊन विविध विकासकामांचा आढावा घेतला. या भेटीदरम्यान त्यांनी पाड्यावरील वस्ती भागातील रस्ते, पाणीपुरवठा, गटारींची स्वच्छता तसेच बालवाडी केंद्रातील लहान बालकांना मिळणाऱ्या आहाराची गुणवत्ता याची सविस्तर माहिती घेतली. स्थानिक स्तरावर नागरिकांच्या अडचणी जाणून घेत त्वरित तोडगा काढण्यासाठी आवश्यक सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. याप्रसंगी ग्रामविकास अधिकारी प्रमोदकुमार सैंदाणे, लिपिक प्रेमराज पवार तसेच स्थानिक ग्रामस्थ, महिला, बालवाडी सेविका आणि मान्यवर उपस्थित होते. सीईओ मीनल करनवाल यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत मूलभूत सुविधा, स्वच्छता व बालकल्याण यावर भर देण्याचे आवाहन केले.